ए सोने भाऊ, राहुल्या कुठे आहे र?
काय काम आहे तुझं?
तुला त्या दिवशी पण म्हटलं होतं त्याला सांग म्हणून, मला भेटायचंय र त्याला.
तुझं काय काम आहे ते मला सांग, ते तुला भेटायचं नाही म्हणतोय.
तुला सांगण्यासारखं नाही र, मी त्यालाच भेटून सांगन. तू माझ्यासाठी त्याला एकदा विचार ना कुठे आहे तर.
बरं थांब, त्याला मी विचारतो फोन लावून तो कुठे. अरे कुठं आहे रे राहुल्या तू? बरं बरं बरं, काय नाही, तुला सहज असंच विचारलं. हो हो हो.
कुठे आहे तो?
तो नदीकडल्या रानात गेलेला आहे तो.
बरं बरं, thank you. हा.
हो. आयला ह्या पोरीचं बरं आहे राव, धोका बी तुम्हीच द्यायचा आणि तुम्हीच भेटायचं बी. वायर धंदा.